नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या नवनवीन साड्यांचे कलेक्शन मी रोज तुमच्यासाठी आपल्या फॅशन टी व्ही मराठी या चॅनलवर घेऊन येत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या कोटा लिनन फॅब्रिकच्या साडीचा एक नवीन आणि सुंदर असा प्रकार पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा कोटा लिनन फॅब्रिकच्या सेल्फ चेक्स असलेल्या बांधणी प्रिंटच्या साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साडीवर खूप आकर्षक असे सिक्वेन्स वर्क, काथा वर्क आणि मल्टी कलरचे थ्रेड वर्क देखील केलेले आहे आणि या साडीसोबत असलेल्या सिल्कच्या ब्लाऊजवर देखील मल्टी कलरचे थ्रेडवर्क केलेले असल्याने ही साडी खूपच आकर्षक वाटते. या कोटा लिननच्या साडीमध्ये हे चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. मॉडेल फोटोज किंवा मॉडेल व्हिडिओ प्रमाणे तुम्ही या साड्यांचा हा ओरिजिनल व्हिडिओ देखील पाहू शकता. जर तुम्हाला ही साडी ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या टसर सिल्क साडीचा एक नवीन प्रकार पाहिला. जर तुम्ही तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. या कोटा लिनन साडीची किंमत ही चौदाशे ते पंधराशे रुपयांच्या दरम्यान आहे. यातील सगळेच कलर हे खूप आकर्षक आणि ट्रेंडी कलर्स आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन साड्यांचे कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.